हळदी कुंकूम कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक 27 जानेवारी रोजी भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, तरोडा खुर्द येथे शनिवारी दुपारी 12 ते रात्री 10 वाजेपर्यंत हळदी कुंकूम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व महिलांना हळदी कुंकू व वाण वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे आयोजन आमदार बालाजी कल्याणकर, सौ संध्या बालाजी कल्याणकर यांच्या वतीने करण्यात आले होते.
हे भारतीय संस्कृतीमध्येच बघायला मिळते, कारण ही संस्कृती आपल्याला काय शिकवते? ही संस्कृती आपल्याला पती सेवा करायला शिकवते, सेवा करते. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. जी पतिव्रता स्त्री आहे ती देवावर सत्ता करू शकते. केला जातो आणि महिला एकामेकांना वाण देत असतात. याही ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वाण का दिलं जातं? एक भेट वस्तू, परंतु या वस्तूच्या महत्वापेक्षा कपाळाला लावलेला हळदी कुंकू फार महत्वाचा असतो, कारण त्याच्याने सौभाग्य वाढत असते. स्त्री जीवनातला जो त्याग आहे, पतीबद्दलची जी कृतज्ञता आहे आणि स्त्रीचं जे स्वप्न आहे, प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं. ऐकताय ना महिला? प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं की माझ्या कपाळाला कुंकू असतानाच मला आहेरपणी मृत्यू माझा व्हावा, म्हणजे पतीच्या आधी मी जावं आणि माझा कुंकू कपाळाला नेहमी असावा.
नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आज 13 वर्ष झालं आपला हळदी कुंकाचा प्रोग्राम चालू असतो. रंगीन महिला, दरवर्षी महिला आपल्या 20 ते 15 हजार महिला हळदी कुंकाला येतात आणि महिला बहिणीचं आपल्यावर एवढं प्रेम आहे नांदेड उत्तरचे आमदार साहेब त्यांच्यावर, त्यांच्या प्रेमापोटी सर्व नांदेड उत्तर भागातून महिला सर्व या निमित्ताने हळदी कुंकाला येतात आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने सर्व इथे छोटे मोठे प्रोग्राम राहतात, जेवणाचं ठिकाण राहते, त्या एन्जॉय करतात आणि एवढंच बोलते आणि मी इथं थांबते. आज मराठा समाजाला आरक्षण भेटलं. आपल्या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, मनोज जरांगे पाटील, आज मराठा समाजाला आरक्षण भेटलं. पण आज आपली तारीख, आम्ही एवढे भाग्यवान आहे की आपली हळदी कुंकाची ठरवलेली तारीख आणि मराठा समाजाला आरक्षण भेटलं, याच्यापेक्षा आम्हाला काय आणि पाहिजे?